देहाच लावण्य स्वतेजाने अलंकाराच सौंदर्य फुलवी, देहाच लावण्य स्वतेजाने अलंकाराच सौंदर्य फुलवी ना.
कारण आता म्हणजे मला असं वाटलं, की मराठी अमराठी लोकांना कसं वाटत असेल, पण असं ऐकलं लोकगीत, की त्यांनाही असं महाराष्ट्र आपला आहे आणि एकदम उत्स्फूर्तता येत असेल असं मला वाटतं.
फोक हेवी हे गाणं आहे. सगळे आपल्या मराठी महाराष्ट्राचे सगळे फोक इन्स्ट्रुमेंट आम्ही वापरले असणार मला असं वाटतंय. एकही सुटला नाही आणि सगळे लाईव्ह.
वा.
आम्ही सगळी माझी टीम इतक्या जोशानं तो आम्ही सादर करतो, म्हणजे सगळ्यांच्या अंगात स्फुरण येतं आणि म्हणजे सगळे असे असे असतात, ऑन टोज असतात. म्हणजे आम्ही 3 तास परफॉर्म केल्यानंतर मुग्धा, म्हणजे तुम्ही असं व्हायला पाहिजे, पण ते प्रेक्षकांची जी दाद आणि ते पोवाडा असं झालं नंतर आम्ही पण असं होतो ना, आणि लोक ते ऐकतात की माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागे भिडे, ताता म्हणता म्हणता केवड अंतर पडे, आत्या म्हणता म्हणता दातामधी जीभ अडे, आणि काका म्हणता म्हणता कशी मांगे मांगे पडे.
वा. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये marathi bhasha gaurav din साजरा होतोय आणि मुख्य म्हणजे प्रत्येक marathi manus अभिमानाने, उत्साहाने हा दिवस साजरा करतोय आणि या निमित्तानं मराठी भाषा गीत जे आहे ते भेटीला आलेलं आहे आणि त्या गीताची जी टीम आहे त्यांच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हा सगळ्यांना marathi bhasha gaurav दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नंदेश सर, खरं तर तुमच्यापासून सुरुवात करू, कारण हे गाणं मी जेव्हा ऐकलं, एक व्हरायटी आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि ते मराठी पण इतकं उत्तम पद्धतीनं गाण्यातून जपलंय.
<laughs> हाजी.
तुम्हाला काय या गाण्याबद्दल सांगावं वाटतं?
सर्वप्रथम मी सामच्या या सर्व रसिकांना अभिवादन करतो आणि नमन करतो. आणि आमचं हे गीत तुम्ही सगळ्यांनी खूप छान पद्धतीने ऐकणारच आहात आणि त्याला खूप प्राधान्य देणार आहात. पण मला सुरुवातीला सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत, कारण आपल्याला जागतिक काय म्हणू आपण, आहे की नाही, मराठी भाषेला एक अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्याबद्दल सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
अभिजात दर्जा मिळालेला आहे.
आणि त्या निमित्ताने आम्ही हे ह्या गीतांना लोकांपुढे आणतो. ज्ञानेश्वरीच्या ओव्यांवर ही गीतं लिहिली आहेत, ज्ञानेश्वरानेच लिहिली आहेत.
हो. हो.
आधुनिक ज्ञानेश्वराने त्या ज्ञानेश्वराची ओव्यांमध्ये गीतं लिहिली आणि एक वेगळंपण आहे या महाराष्ट्र गीतामध्ये, एक वेगळंपण आहे आणि ते वेगळंपण लोकांपुढे येत आहे, याचा खूप आनंद आहे.
<chuckles> नक्कीच. मुग्धा, तूही भाग आहेस या गाण्याचा, तर त्याबद्दल सांगा प्लीज.
येस. मी जेव्हा गायला गेले होते, तेव्हा मला फक्त माझा पार्ट माहीत होता, की आम्ही दोघांचं एक धनगर गीत आहे त्यात.
हो.
तर ते गाऊन खूप मजा आली. पण मी जेव्हा पूर्ण गाणं बघितलं, तर त्यात मला लक्षात आलं, की मराठीची किती वेगळी रूपं त्यांनी दाखवली आहेत, की गोंधळ आहे, powada आहे, नाट्यसंगीत आहे, अभंग आहे. तर मला पण ते बघताना जेव्हा मी आता बघितलं, तेव्हा मला मजा आली, की किती वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याकडे मराठीत गाणी म्हटली जातात किंवा प्रकार आहेत, त्यातून त्यांनी जो व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला त्याच्यात पण लक्षात येईल की त्यांनी खूप छान गावातल्या संस्कृती दाखवल्या आहेत किंवा तिथे काय काय कशा प्रकारे लोकं देवाला साष्टांग नमस्कार घालतात, काही ठिकाणी कुठल्या पद्धतींनी सगळे सण साजरे केले जातात, हे सगळं दाखवलंय आणि ते बघूनही मला मजा आली.
हो, अगदी. हो. अगदी.
मला नंतर कळलं की ते कसं ज्ञानेश्वरांच्या ओव्यांचा त्यांनी अनुवाद केलाय वगैरे.
हो.
पण मला एवढंच बघून खूप मजा आली आणि माझ्याकडून पण आज मला सगळ्यांना मराठी भाषा दिनाच्या, कुसुमाग्रजांच्या वाढदिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा द्याव्याशा वाटतील.
नक्कीच. आणि ज्ञानेश्वरजी, तुमच्याकडून जाणून घ्यावंसं वाटेल, काय विचार होता हे करत असताना? कारण ज्या पद्धतीने आम्ही बघतोय की अभंग असेल, मग त्याच्यामध्ये लावणी असेल, या सगळ्याला एकरूप होऊन ते गाणं समोर येतं आणि ज्या पद्धतीने चित्रीकरण असेल, लिहिताना काय करत होता, त्या कशा पद्धतीने थॉट होता?
नाही, 750 वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या मराठी भाषेची महती आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये वर्णन केलेली आहे. आणि त्या 9034 ओव्यांवरती मी जवळजवळ 1284 कविता तयार केलेल्या आहेत.
हं.
लवकरच तो म्हणजे मला वाटतं 26, 27, 28, 29 एप्रिलला तो ज्ञानेश्वरी ग्रंथ काव्यग्रंथ नावाने प्रकाशित होणार आहे.
हं. बरं. वाह!
आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी ठिकठिकाणी आपल्या ग्रंथामध्ये मराठी भाषेची महती 750 वर्षापूर्वी वर्णन केलेली आहे. त्याच्यामध्ये 10व्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक 41 ते 47 ह्या ओव्यांचा अर्थ म्हणजेच हे मराठी भाषा गीत आहे.
हं.
आणि मग ते मी लिहिलं, परंतु त्याला वेगवेगळ्या चालींच्या ज्या परंपरा आहे महाराष्ट्राच्या, ते बसवायचा किंवा ते आकार देण्याचं काम संगीतकार निहार शेंबेकर आणि शार्दूल दादांनी केलेलं आहे.
हं.
आणि त्यातमध्ये मग अत्यंत दिग्गज आपले महाराष्ट्रातील गायक भेटले, त्यामुळे ते गाणं आणखीन उठून दिसतंय आणि अतिशय ऐकायला खूप छान वाटतंय.
नक्कीच. नक्कीच. शार्दूल, तुझ्याकडून पण जाणून घ्यायला आवडेल की कशा पद्धतीनं राहिला तो?
सर्वांना नमस्कार. इथे बोलण्यासाठी तुमचे फार आभार. फारच छान वाटते तुमच्यामध्ये बसून इथे आणि मराठी भाषा दिन ह्याचे सगळ्यांना शुभेच्छा. मी आज निहार शेंबेकर आणि माझ्या दोघांच्या तर्फे बोलणार आहे.
बरं.
तो आज नाही आहे इथे आपल्यासोबत, त्याचा एक कार्यक्रम आहे, त्यामुळे तो येऊ नाही शकला. पण हा प्रोजेक्ट करताना सर्वात प्रथम मला आभार मानायचे ते बाळासाहेबांचे, कारण की मोकळेपणा, फ्रीडम हे कुठला कंपोजर किंवा प्रोड्युसर किंवा म्युझिक प्रोड्युसरला मिळणे हे आजच्या टायमामध्ये हे लक्झरी आहे आणि ते आम्हाला लाभली या प्रोजेक्टमध्ये, म्हणून फारच मजा आली.
हं.
आम्हाला मोकळे, आम्हाला सूट होती, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही हा प्रोजेक्ट करू शकता.
करू शकता.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही ह्याचं सादरीकरण करत होतो, ज्याला फर्स्ट ड्राफ्ट वगैरे म्हणतात, तेव्हा आम्हाला नर्वसनेस असतो की काय होणार, कसं होणार.
हं.
आणि 5 गाणी आहेत, त्यापैकी हे आमचं एक गाणं आहे, मराठी भाषा गीत.
हं.
तर त्या स्टुडिओमध्ये आम्ही जेव्हा प्रेझेंट करत होतो, त्या पाचही गाण्यामध्ये त्यांनी एकही असं काय खोट काढली नाही किंवा त्यांना असं नको आहे, असंच पाहिजे. सगळे त्यांनी स्वीकारले जसे होते तसे. कारण की हे खूप एक्सपेरिमेंटल पण आहे, म्हणजे फोक हेवी हे गाणं आहे. सगळे आपल्या marathi महाराष्ट्राचे सगळे फोक इन्स्ट्रुमेंट आम्ही वापरले असणार मला असं वाटतंय. एकही सुटला नाही आणि सगळे लाईव्ह. तर ते करत असताना एक्सपेरिमेंटल म्हणजे त्याच्यामध्ये थोडी एजी म्युझिक, मॉडर्न म्युझिकचा पण टच आहे. फक्त फोक रेकॉर्ड नाही केलं आहे. ते तुम्हाला ते आढळणार ऐकताना, तर तुम्ही ते नक्की कळवा तुम्हाला कसं वाटलंय ते.
नक्कीच.
आम्हाला हे करताना फारच मजा आली.
सुपर्ब. पण ते आम्ही ऐकतोय तुम्हा दोघांचाही <clears throat> आवाज, तर मला असं वाटतं ते गाणं तरी मी पाहिलं, मला खूप आवडलंय. पण मुग्धा, तू त्याच्यातले काही ओळी जर सादर केलीस तर.
हो, हो.
हा marathi आणि संस्कृत शब्द गीतेच्या सिंहासनी विराजला विराजला, म्हणे ज्ञानेश्वर सा माझ्या मराठीनं सुवर्ण योग साधला.
वा, कमाल. आणि नंदेशजी, आता बऱ्याच दिवसांनंतर मी असं तुम्हाला लाईव्ह ऐकते, कारण अर्थात तुमच्या प्रकृतीच्या कारणास्तव सगळ्या, पण मला छान वाटतंय आता तुम्ही बरे होऊन आता छान मुलाखतीही देताय आणि
<laughs> <laughs> आणि बिलकुल बिलकुल, हा तुम्हाच सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि ह्या सगळ्यांचा आणि ज्ञानेश्वरांचा मूळ आशीर्वाद आहे. संत पंत तंत कवींनी हा महाराष्ट्र घडवला आणि म्हणून आपण आज अभिजात marathi भाषेला जो दर्जा मिळतोय तो त्यांच्यामुळे, आणि आम्ही सगळे त्यांच्यामुळेच आहोत. आणि मी आज इथे उभा आहे हा त्यांच्यामुळेच आहे. आणि खूप छान वाटतंय की साहेबांनी इतक्या सुंदर पद्धतीने ते लिहिलंय. आम्हाला गाताना असं बऱ्याचदा असतं कवीचं ना की शब्द इथे, वजन तिथे, पण ते संगीतकाराने पण इतक्या छान पद्धतीने ते लयबद्ध, तालबद्ध केलेलं आहे. कारण शब्द जर कारण कसं ओव्यांवर तुम्ही लिहिताय आणि ती भाषा बदलती आहे, marathi bhasha होती आहे, तर त्याचं वजन बदलतं, त्याचा अर्थही बदलू शकतो.
हो. अगदी.
पण तो इतक्या सुंदर पद्धतीने आल्यामुळे आम्हाला गायला फार मजा आला. आणि ते असं होतं की देहाच लावण्य स्वतेजाने अलंकाराच सौंदर्य फुलवी, देहाच लावण्य स्वतेजाने अलंकाराच सौंदर्य फुलवी, नाकळे कोणी कोणाला आभूषित केले असे मनाला हे भुलवी. म्हणजे असे मनाला हे भुलवी, असे सगळे महाराष्ट्राला भुलवी, असे हे शब्द यांनी लिहिलेत आणि ज्ञानेश्वरांनी ओव्या लिहिल्यात. कमाल काव्य आहे. मला खूप खूप भारावल्यासारखं होतं की आत्ता आत्ता सद्यस्थितीत marathi भाषेला किंवा marathi गीतं अनेक येत आहेत ना, आपण पाहतोय, पण असं नाविन्य गीत येणं आणि त्याला आमची ताई, मी, सावनी इथे नाही आहे किंवा निहार आता तो कुठे कार्यक्रमात आहे, पण आणि रोहित राऊत, म्हणजे powada आहे इथे, धनगरी गीत आहे इथे, गोंधळ आहे, लोककलेला घेऊन हे केलेलं हे सौंदर्य फुलवलंय या भाषेचं, त्यात आम्हाला खूप आनंद होतो.
हो. नक्की. आणि hats off to you sir, कारण एवढं सगळं प्रकृतीचे आणि हे सगळं असताना तुम्ही सातत्याने हे जे काही काम करत राहतात.
बिलकुल. बिलकुल, बिलकुल.
पण तुम्ही त्या सगळ्यामध्ये ते सगळं गाणं आणि मिस करत होतात?
खूप खूप मिस करत होतो. मी 3 महिने तर गातच नव्हतो. म्हणजे 3 महिने माझा आवाज येतच नव्हता आणि आता काय होईल? कारण गायकाला त्याचा आवाज, त्याचा श्वास फार महत्वाचा आहे. म्हणजे मी जगणार आहे हे मला माहीत होतं. 101% मला खूप करायचं आहे मला माहीत होतं. आणि मला हेही माहीत होतं की आज कदाचित मी इथे ज्ञानेश्वरी गायला पुन्हा एकदा बसेन.
<chuckles>
मला मला खूप आनंद होतोय की तो काळ गेला, तो आवाज पुन्हा आलाय. आणि आई-बाबाची पुण्य, तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद की काय पुन्हा गातोय आणि त्याच पट्टीत गातोय.
हो.
म्हणजे मी पट्टी खाली नाही केली आहे.
नाही.
लोक खूप मला म्हणतात की अरे पट्टी खाली करून गा, खूप मला फोन येतात, जरा जरा सूर कमी करून गा वगैरे वगैरे.
हं.
म्हटलं अहो काय होईल फार फार तर.
<chuckles> कारण त्या पट्टीत गाण्याची आणि तुम्हाला प्रेक्षकांना ऐकण्याची सवय आहे.
<laughs> अरे नाही, ऍक्च्युली, आणि मला अशी बघण्याची पण सवय नाही लोकांना.
<chuckles>
अरे तुम्ही जरा हा म्हटलं.
<laughs>
<laughs> कारण तसाच होतो मी. पण आता खूप बेटर फील करतोय सगळ्यांच्या आशीर्वादे.
हं.
आणि पुन्हा एकदा चांगली चांगली अशी महाराष्ट्र गीताची आणि महाराष्ट्राचं गुणगौरव गाण्याची संधी पुन्हा एकदा प्राप्त झाली आहे.
हो.
आहा, मला पुरून उरतोय मी.
नक्की. पण नंदेशजी, आपण marathi bhasha gaurav दिनाच्या निमित्तानं बोलतोय, पण तुम्ही तुमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही भाषा कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम करत असतात.
क्या बात.
पण तेव्हा मिळणारी जी काही प्रतिक्रिया असेल किंवा अमराठीचे प्रेक्षक असेल, काय असतं त्यांना किती मराठी भाषेबद्दलचं प्रेम जाणवतं?
बिलकुल. आता मी तुला एक सांगतो, थोडंसं मागे जातो. आपण कुसुमाग्रजांची गाणी गातो किंवा आपण सुरेश भट साहेबांची गाणी गातो किंवा आता जी लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी अनेक ठिकाणी आम्ही, किंवा माझ्या मराठी मातेचा लावा लला.
हो. हो.
पण आम्ही अशी गाणी गातो जी अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेली आहेत.
हं.
आता अण्णाभाऊ साठेंनी काय लिहिलंय, तर आपण महाराष्ट्र गीत महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय हे अण्णांनी गायलेलं, म्हणजे शाहीर साबळेंनी गायलेलं आपण ऐकतो. पण अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं महाराष्ट्र गीत बाबा 40 वर्ष गायचा. ते असं होतं, महाराष्ट्र देशा मुचा महाराष्ट्र देशा, गीता गाथा तुझी मराठी, अखंड नाचे तुझी ओठी, संत पंत तंतांची शाहिरी, प्रतिभा झिजवी तुझी दारी, दीपवी अमृता सुखवी सकला तुझी marathi bhasha, Maharashtra देशा तर हे आम्ही महाराष्ट्र, तेव्हा खूप लोकांना प्रश्न पडतो, हे खरंच हे अण्णाभाऊ साठेंनी लिहिलंय का?
वाह!
तर या निमित्ताने आम्हाला ही नवीन नवीन गाणी रसिकांपुढे गायला मिळतं आणि रसिकांना खूप आनंद होतो की अशीही नवीन नवीन गाणी लोकांपुढे आम्हाला गायला मिळतात.
अगदी.
खूप आनंद होतो आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो.
नक्कीच. मुग्धा, तुझा काय अनुभव असतो? कारण तूही विविध ठिकाणी जातेस तुझे मराठी गाण्यांचे कार्यक्रमासाठी.
आत्ताच मला ऐकताना असं फील झालं की लोकगीतामध्ये किती ऊर्जा आहे.
ती काय ऊर्जा आहे. हो.
कारण आता म्हणजे मला असं वाटलं की मराठी अमराठी लोकांना कसं वाटत असेल, पण असं ऐकलं लोकगीत की त्यांनाही असं महाराष्ट्र आपला आहे आणि एकदम उत्स्फूर्तता येत असेल असं मला वाटतं. माझा अनुभव आहे की आपले जे वेगवेगळे प्रकार आहेत मराठीमध्ये, ते आम्ही जेव्हा गावागावात जातो तिथे हल्ली थोडंसं नाविन्यपूर्ण जी मी मराठी गाणी गाते तीही लोकं प्रेमाने ऐकत असतात आणि जी लोकगीतं, लावण्या, ज्या आपला बाज आहे, तेही लोकं खूप प्रेमाने ऐकत असतात. तर मला असं वाटतं की पुढच्या पिढ्यांना पण अशी गाणी ऐकून किंवा असं अजून गावंसं वाटेल, जी आता शाळेत मुलं आहेत ज्यांना मराठी फार माहीत नसतं, पण त्यांना या सगळ्या दिवसांच्या निमित्ताने किंवा शाळेत आणि आता सगळ्या विद्यापीठांमध्ये पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे तिथे शिकवलं जाणार, तेव्हा त्यांनाही अशी गाणी गावीशी वाटतील आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना पण तेवढाच अभिमान राहील असं मला वाटतं. आम्ही गाणी गातच राहू, सगळ्या कार्यक्रमांमध्ये सादर करतच राहू.
नक्कीच. पण ज्ञानेश्वरजी, या गाण्याच्या निमित्तानं एक कुटुंब झालेलं. आता विविध गायकांचं, म्हणजे नंदेशजी इतक्या वर्षांचा त्यांचा अनुभव आहे, मुग्धासारखी गायिका असेल की त्यांनी सगळं, कारण एक मराठी भाषेचं प्रेम, त्यानिमित्तानं सगळे एकत्र आले, त्यांच्यासोबत काम करणं तुमच्यासाठी कसं राहिलं?
नाही नाही, खूप बरं वाटलं किंवा एक अभिमानास्पद त्याला म्हणता येईल. खूप अभिमानास्पद, कारण हे जे गायक कलाकार आहेत यांनी सुद्धा मराठी भाषेची शान जशी संत ज्ञानेश्वर महाराजांनी 750 वर्षापूर्वी उजळवली, तसंच हे जे उजळवायचं काम जे आहे, मराठी भाषेचे जे शब्द, मराठी भाषेची जी शान आहे उजळवण्याचं काम हे सगळे गायक कलाकार करतात असं एक मला वाटतं आणि ते म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही.
नक्कीच. शार्दूल, तुलाही विचारायचंय, कारण तो एक फ्लेवर जेव्हा म्युझिक करत असतो आपण मराठी गाण्यासाठीचा, जसं आता मी म्हटलं की लावणी, अभंग या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे, तर ते करत असताना या गाण्यासाठी तुझ्यासाठी ती प्रोसेस काय होती?
मी काही यापुढे बोलू ह्या ह्या अगोदर मुग्धाताई आणि nandesh जे तुम्ही आता गायले आहात ना, ते तुम्ही अजून 4-5 गाणी अजून असे गाईल तर आम्हाला काय बोलायचं काय अजून चान्सच नाही राहिला असं मला वाटतं ते.
<laughs>
1200 लिहिल्यात त्यांनी.
आणि यांनी तेवढे लिहिले आहेत आणि उत्कृष्ट लिहिले आहेत.
आम्हीच नाही, तर महाराष्ट्रात जितकी गायक कलावंत सगळ्यांना घेऊन मला असं वाटतं करावं.
हो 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 हो.
हो.
सगळी गायक मंडळी याच्यात आली पाहिजे. कारण सगळ्यांचा आवाज, फ्लेवर आणि ते तुम्ही करा.
लिहिताना खरं खरं त्यांचा मीटर किती ॲक्युरेट आहे.
हो.
म्हणजे आम्ही जरी त्याला चालीत बसवलं असेल, पण तुमचा ते शब्द रचना इतकी उत्कृष्ट आहे. थोडं अवघड होतं, कारण की आमचं जे <clears throat> जिथून आम्ही येतोय तिथे कसं आता एक स्ट्रक्चर आहे गाण्याला.
एक वर्स असतो, कोरस असतो, ॲडलिब असतो, आउटरो असतो, गाणं संपतं 2-3 मिनिटाच्या आतमध्ये. हे आपलं हे लोकगीत आहे अशी नाही आहेत. हे परफॉर्मन्स करताना असं कुठलंच लोकगीत आहे किंवा भारूड असो की 2 किंवा 3 मिनिटाचा परफॉर्मन्स नसतो. ती एनर्जी आहे, ती ऊर्जा जी आपण आता पाहिली, ती चालत राहते, ती अर्धा 1 तास 2 तास चालते ती.
अगदी.
तर तेच आम्ही ते ट्रान्सलेट करायचं बघत होतो त्या गाण्यामध्ये आणि हे गाणं तेवढं लहान नाही आहे. हे गाण्याचा ड्युरेशनसुद्धा मोठा आहे. सो ते भले याच्यात 5-6 वेगळे वेगळे छोटी छोटी गाणी आहेत, पण त्याचा जो ट्रान्झिशन आहे ते करताना अवघड होतं, पण तेवढंच चॅलेंजिंग होतं. आम्हाला फार मजा आली ते करताना. ॲक्च्युली ते प्रेक्षकांनी आम्हाला सांगावं की त्यांना ते कसं वाटलंय. कारण आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न केला त्याला त्याला काय म्हणतात त्याला, एक स्मूथ जर्नी दाखवायसाठी, है ना?
नक्कीच.
कारण की आपले इन्स्ट्रुमेंट फार रॉ आहे आणि एकदम लाऊड आहेत.
नक्कीच.
तर ते थोड्या मॉडर्न म्युझिक बरोबर बसेल त्याकरता जी आमची जी प्रयत्न होते ते आम्ही पूर्ण केलेला आहे.
या.
तुम्ही तर इतके कार्यक्रम करत असतात आणि इतकी व्हरायटी जी काय आताही तुम्ही त्याच्यातनं 2-3 गाणी आम्हाला ऐकवली, पण तुम्हाला कोणत्या गाण्यासाठी फरमाईश सगळ्यात जास्त होत असते मराठी?
बिलकुल. म्हणजे आता डिफॉल्ट म्हणजे powada, अफजल खानाचा वध, मला असं वाटतं मी कुठे आणखी 2-3 ठिकाणी बोललो की मला असं वाटतं मी 2000 पासनं म्हणजे श्रीमान योगीपासनं आम्ही तो powada गायचो.
हां. हो.
अमोल बावडेकर आणि सगळे आम्ही मंडळी होतो. तर त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं मग तो साभिनय जेव्हा मी मराठीत 2007 पासून आम्ही गायला लागलो, तर मला असं वाटतं 2,500 वेळा गायलो असणार मी, असं मला वाटतं.
हो.
2-2,500 वेळा मी तो गायलो असेल. कारण लोकांची डिमांड म्हणजे मला माहीत असतं आणि मग तो कार्यक्रमाच्या शेवटी मी गातो, कारण तो इतका एनर्जेटिक आहे, इतका तो वर जाऊन आम्ही तो कळसाला तो जातो, मला माहीत नाही तो, कारण त्याची तेवढी डेप्थ आहे, त्याची तेवढी ती भाषेची गंमत आहे, त्याची ती चालीची आणि तो परंपरेची जी गंमत आहे.
हं. हो. हं. अगदी.
लोककलेमध्ये powada हा खूप वेगळ्या पद्धतीनं नरेट केला जातो, एक स्टोरी टेलिंग आहे.
हं.
तर तो जो काही पद्धत आहे आणि आम्ही सगळी माझी टीम इतक्या जोशानं तो आम्ही सादर करतो, म्हणजे सगळ्यांच्या अंगात स्फुरण येतं आणि म्हणजे सगळे असे असे असतात, ऑन टोज असतात. म्हणजे आम्ही 3 तास परफॉर्म केल्यानंतर मुग्धा, म्हणजे तुम्ही असं व्हायला पाहिजे, पण ते प्रेक्षकांची जी दाद आणि ते powada असं झालं नंतर आम्ही पण असं होतो ना, म्हणजे तुमच्याही मध्ये एक संचारतं, एक डोळ्यात वीज अशी एक येते, देहात वीज संचारते असं म्हणतो आपण, की शिवाजी महाराजांची ती प्रेरणा घेऊन आम्ही पुन्हा एकदा तर ती गाणी येतात.
हं. हो. <chuckles> वाह!
बाबाची माझी मैना गावाकडे राहिली. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही जेव्हा एखादी कुठले तरी एक, आता जशी ताई म्हणाली की आम्हाला अशा गाण्यांमध्ये येतं, पण तिला ती इतर गाणी पण फार छान गाते, पण अशी जेव्हा येतात तेव्हा ती पब्लिक डिमांड असते, पण आम्हाला अशी गाणी गायला पण मिळतं आणि पब्लिक ती ऐकतात.
हो.
जसं आता ताई म्हणाली की बायकांवर काही गाणी तिने आत्ता गायलीत आणि चांगली प्रसिद्धी मिळते त्याला.
हं.
तर तशी गाणी फार कमी कार्यक्रमांमधनं लोक गातात. माझी मैना गावाकडे राहिली असेल किंवा महाराष्ट्र गीत असेल किंवा पठ्ठे बापूरावांचा गण असेल. आम्ही आमच्या कार्यक्रमात आधी गणाला रणी आणला नाहीतर रंग पुन्हा सुना सुना याच्यावर अनेक टाळ्या मिळवलेल्या बघितल्यात. म्हणजे काय ताकद असेल. आता आम्ही दुसरं कुठलं अजय अतुलने पण सगळ्यांनी खूप छान छान गण केलेत नटरंगमध्ये, खूप छान आम्ही ती गातो, ती गाणी गातो. पण मी पाहतो की रसिकांना आता बघूया देऊन काय वाटतंय. पण तुला मी खरं सांगतो, रसिक पारंपरिकतेला रसिक खरंच दाद देतात. आणि आम्हाला मग आता इतका हुरूप आलाय की आम्ही जुनी जुनी गाणी, ओव्या म्हणजे बहिणाबाईंच्या ओव्यात, माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागे भिडे, जे बाबा माझा गायचा, ते आम्ही इव्हेंटमध्ये गातो.
हो.
ते बाबा छोट्या खानी कार्यक्रमांमध्ये आम्ही गायचो अगं, पण आता ते इव्हेंटमध्ये गातो आणि लोक ते ऐकतात की माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागे भिडे, ताता म्हणता म्हणता केवड अंतर पडे, आत्या म्हणता म्हणता दातामधी जीभ अडे, आणि काका म्हणता म्हणता कशी मांगे मांगे पडे. म्हणजे ही जेव्हा मी गातो तेव्हा लोक माझ्याबरोबर गातात आणि रिलेट करतात. तर ही ताकद आमच्या मराठी भाषेमध्ये आहे, ही ताकद आमच्या मराठी संगीतात आहे, मराठी वाङ्मयात आहे, संस्कृतीत आहे.
अगदी.
तर ही ताकद आम्हाला प्रेक्षकांकडनं मिळते आणि मजा येतो गायला.
नक्कीच. नक्की, नक्की. आणि तुम्ही आता त्या पोवाड्याचाही उल्लेख केला आणि अफजल खान आणि हे ते सगळं.
बिलकुल. हां.
पण आता नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट, म्हणजे ती तुम्हाला असं वाटतं की ती पारंपरिकता त्या चित्रपटाच्या गाण्यांमध्ये यायला हवी होती, powada आणि या सगळ्या?
बिलकुल. छावा. हं. बिलकुल. हा, यायला पाहिजे होती. म्हणजे टू बी फ्रँक, मी कालच सिनेमा पाहून आलो आणि मला खूप असं मी आता म्हटलं की आता तुणतुण येईल, आता डफ कुठेतरी वाजेल किंवा आता कुठेतरी हिंदीमध्ये एक powada येईल, जो मी म्हणजे मी मोठेपणा नाही करत, पण पहिल्यांदा जगापुढे हिंदी powada आम्ही मोदी साहेबांसमोर आणि त्या इनॉग्रेशनला आम्ही गायलो.
हां. हं.
कन्व्हेन्शन, जगातलं मोठं कन्व्हेन्शन सेंटर, तिथे भारतावरचा आम्ही powada गायलो.
हो. राइट.
तर मला असं, मीच नाही, बघ मी परत एकदा सांगतो, मीच नाही, माझ्यापेक्षा अनेक गाणारे आहेत, अनेक गाणारे आहेत. पण मला असं वाटलं की तिथे आता कुठेतरी तुणतुण वाजेल, आता कुठे शंभूराजेंचं आता कुठेतरी कर्तृत्व सांगितलं जाईल, तर दा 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 रा दा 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 रा दा धांग धांग गडाक डांग असं काहीतरी येईल आणि तो शाहीर उभा राहून गातोय, शौर्य गातोय, मावळ्यांना एकत्र करतोय, चला लढायला वगैरे असं काहीतरी.
हां.
पण मला ते तिथे जाणवलं नाही काय, मला माहित नाही का. पण शेवटी संगीतकार कॉल घेत असतात, दिग्दर्शक कॉल घेत असतात.
हो.
पण मला असं सारखं राहून माझ्या एका मित्राने मला फोन केला, तर तू गेलास तर बघ सिनेमा, मला खूप आठवण आली रे तुझी. आणि माझी घरचे पण मंडळी वाट पाहत होते की इथे काकांना विचारा, इथे त्याने संगीत का नाही केलं.
म्हटलं अगं ते शेवटी कॉल सिनेमामध्ये असतो. पण असं खूप उरत होतं, कारण जेव्हा ऐतिहासिक सिनेमा करतो त्या 400 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही मागे जाता तेव्हाचा काळ, तेव्हाचा इतिहास, तेव्हाचं संगीत, तेव्हाचं गाणं, तेव्हाचे शब्द हे आलेच पाहिजेत ना. आता जेव्हा आपण बालगंधर्वांचा सिनेमा केला तेव्हा संगीत संगीत नाटक आलंच की, तिथे पर्यायच नाहीये तुम्हाला.
अगदी.
तेव्हा तसं मॉडर्न ठेवा ना तुम्ही, मॉडर्न ठेवलं असता पण ते पारंपरिकता जर दाखवली असती तर आम्हाला जास्त आवडलं असतं.
हो.
<laughs>
marathi bhasha gaurav दिनाच्या निमित्तानं तुम्ही आलात आणि हे मराठी भाषा गीत घेऊन आलात आणि त्याबद्दल आपण गप्पा मारल्यात, मला खूप छान वाटतंय. खूप खूप शुभेच्छा या गाण्यासाठी आणि मला असं वाटतं सर तुमची आगामी जी गाणी येतील त्याच्यासाठी पुन्हा आपली भेट होईल.
<chuckles>
हो, होईल 100% होईल.
आणि आम्ही परत येऊ, आम्ही गाऊ, आम्हाला गायला देणार ना?
हो, नक्कीच, नक्कीच. हो, नक्कीच, नक्की.
हा, मी शुअर केलं ग समोर,
<laughs> हो.
हो.
<chuckles>
पुढे नंतर पण नाही म्हणायला नको.
अगदी.
हो.
<chuckles> खूप खूप शुभेच्छा.
<chuckles>
Thank you so much.
धन्यवाद.